नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचं मी ओमकार आपल्या चॅनलवर स्वागत करतो. तर लाडक्या बहिणींसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पात्र ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना उत्कंठा आहे की एप्रिल महिन्याचे जे पैसे आहेत 1500 रुपये ते कधी येणार, साधारणतः अक्षय तृतीयेपर्यंत हे पैसे येऊ शकतात अशा प्रकारचं वक्तव्य करण्यात आलेलं आहे. मात्र अजून या संदर्भात कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाहीये. मंत्री आदित्य तटकरे असतील, त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, तर यांच्यामार्फत कोणत्याही प्रकारचं अजून खात्रीशीर वक्तव्य करण्यात आलेलं नाहीये. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत यांना 1500 रुपयांचा एप्रिलचा हप्ता जो आहे तो एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत मिळणारच आहे. याचबरोबर ज्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही पात्र लाडक्या बहिणी आहेत ज्यांची संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत नोंदणी झालेली आहे किंवा PM किंवा नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत ज्या लाडक्या बहिणी लाभ घेत आहेत अशा बहिणींना मात्र येणारा हप्ता आहे तो 1500 रुपयांऐवजी 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. तर अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट आहे. बस संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जर तुम्ही लाभ घेत असाल तर मात्र लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. त्यामुळे लक्षात घ्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचे जे 1500 रुपये वाटप आहे तर अद्याप निर्णय झालेला नाहीये, शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे अपेक्षित धरूया की एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये घोषणा होईल आणि त्यानंतर 2 ते 3 दिवसांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हे 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. तर लक्षात घ्या, अजून कोणत्याही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याचे 1500 रुपये जमा करण्यात आलेले नाही आहेत. यूट्यूबवरती अनेक व्हिडिओज अपलोड होत आहेत, त्यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं आहे की लाडक्या बहिणींसंदर्भात निर्णय झालेला आहे, परंतु अद्याप कोणताच निर्णय झालेला नाही. अपेक्षित धरूया की शेवटच्या आठवड्यामध्ये मंत्र्यांमार्फत घोषणा होईल आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणी आहेत यांना एप्रिल महिन्याचे 1500 रुपये वितरित केले जाणार आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात खात्रीशीर आणि डिटेल माहिती करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.